नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. देवदेवतांचे आणि महापुरुषांचे स्थान माणसाच्या हृदयात असावे, रस्त्यावर नको. देव आहे का नाही मला माहीत नाही, परंतु देव माणसं मात्र नक्कीच आहेत हे मात्र मी शंभर टक्के असं सांगू शकतो. कारण एखाद्या अडचणीच्या वेळेस कोण कधीतरी कोणाला मदतीला धावून जातं आणि त्यावेळेस मात्र आपण म्हणतो, अगदी देवासारखा धावून आलाच बघ. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे कोण कुठल्या रूपात येईल आणि मदत करेल हे सांगता येत नाही. काही वर्षापूर्वी स्वर्गीय ज्येष्ठ अभिनेते श्रीराम लागू यांनी असं एकदा मुलाखतीमध्ये वक्तव्य केलं होतं की देव नाही, देवाला रिटायर करा, पण जो माणूस अस्तित्वात असतो तोच रिटायर होतो. म्हणजे देव आहे मग देवाला रिटायर करायची गरज नाही, असं मी त्यांना प्रतिप्रश्न केला होता त्यावेळेस. सांगायची गोष्ट म्हणजे जे लोक देवाला मानतात त्यांना आपण आस्तिक म्हणतो आणि जे लोक देवाला मानत नाहीत त्यांना लगेचच नास्तिक हे लेबल लावून आपण मोकळं होतो. म्हणजे थोडक्यात सांगायची गोष्ट म्हणजे अलीकडं देवधर्म जे चालू आहे, देवाला कशाचीच अपेक्षा नाही आहे. देव फक्त भक्तीचा आणि नामस्मरणाचा भुकेला असतो, परंतु देवाला प्रसन्न करण्यासाठी, देवाला पावण्यासाठी काहीतरी देवाला मागितलं जातं. म्हणजे म्हणतात ना, चार दोन ठाण्यात काहीतरी टाकायचं आणि काहीतरी मागायचं आणि मागितलेलं नाही मिळालं म्हणजे सरळ देव नाही म्हणून सांगायचं. म्हणजे लोक आज देवालासुद्धा सोडत नाहीत, देवालासुद्धा नावं ठेवतात. मग तुमच्या आमच्यासारखीच गोष्ट फार वेगळी आहे. अलीकडं आपण बघतो, जसं जसा एखाद्या मंदिराचा प्रचार खूप होतो, तिथे गर्दी होते आणि तिथले जे पुजारी असतात ते पुजारी स्वतःला देवच मानू लागलेत.
कारण का एवढी गर्दी होते, त्या गर्दीमध्ये ढकलाढकली होते, लोकांना ढकललं जातं, काठीने लोकांच्या अंगावर काठी उगारली जाते, भक्तांना खूप त्रास होतो. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे पुजाऱ्यांनीसुद्धा भान ठेवावं की भक्त लोकं जे येतात आपल्यासाठी येतात, तर आपल्यासाठी येत नसून ते देवासाठी येतात, देवाच्या दर्शनासाठी येतात. तर त्यांनी पण संयम ठेवावा आणि व्यवस्थित नियोजन करावं आणि गर्दीच्या ठिकाणी जाऊन गोंधळ करू नये. महत्त्वाची गोष्ट म्हणजे देव फक्त भक्तीचा भुकेला असतो, नामस्मरणाचा भुकेला असतो. देवाला नारळ, हार, पेढे वगैरे अजिबात काहीही लागत नाही. देव म्हणतो फक्त तू प्रामाणिक राहा, मी कोणाचं वाईट करणार नाही, प्रामाणिकपणे वागेन, कोणाला त्रास देणार नाही. असं जरी प्रामाणिकपणे व्यवस्थित जरी राहिलं तर देव कायम आपल्या पाठीशी असतो. आपण सण उत्सव देवदेवतांचे साजरे करतो, महापुरुषांच्या जयंती उत्सव वगैरे साजरे करतो. ते करण्यामागे एकच हेतू असतो की आपली संस्कृती, आपली परंपरा आपल्या पुढच्या पिढीला कळावी, आपल्या पुढच्या तरुण पिढीला कळावी किंवा येणाऱ्या भावी पिढीला कळावी, म्हणून आपण सण उत्सव वगैरे साजरे करतो. त्यामागचा उद्देश हेतू आता असा असतो की सणोत्सव साजरे केल्यामुळे त्यानिमित्तानं का होईना लोकं एकत्र येतात, एकमेकांचे आशीर्वाद घेतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. म्हणून असाच एक उदात्त हेतू ठेवून लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा पुण्यामध्ये गणेशोत्सव सुरू केला होता. गणेशोत्सव आणि शिवजयंती लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा सुरू केली. तेव्हाची लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव आणि आताचे गणेशोत्सव यामध्ये फार मोठी तफावत दिसून येत आहे. आणि त्याच वेळेस लोकमान्य टिळकांनी इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवला आणि त्याच वेळेस सर्व लोकांना एकत्र गोळा केलं, गणेशोत्सव सुरू केला आणि त्याच वेळेस त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना केली होती लोकमान्य टिळकांनी. परंतु आज तसे नेते पण राहिले नाही आहेत. आदरणीय नेते, आदरणीय लोकमान्य टिळकजी तसे नेते पण राहिले नाही आहेत, तशी माणसं पण राहिले नाहीत. अलीकडचे जे उत्सव पाहता तर त्या उत्सवाला वेगळंच रूप येत आहे. पण आज पूर्वीचे उत्सव आणि आताचे उत्सव पाहिलं तर यामध्ये फार मोठी तफावत जाणवत आहे. आज जर कुणाला जर आपण विचारलं तर आपण गणेशोत्सव किंवा शिवजयंती किंवा महापुरुष महापुरुषांची जयंती उत्सव वगैरे साजरे करतो, का साजरे करतो, तर असं उत्तर आपल्याला मिळतं की मागच्या वर्षी साजरी केली म्हणून ह्यावेळी साजरी करतो, एवढाच उद्देश असतो. परंतु लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव ह्या मागचा हेतू फार वेगळा होता. अलीकडची तरुण पिढी मंडपास मोठमोठे मंडप मारले जातात आणि अलीकडची तरुण पिढी त्या मंडपासमोर झिंगाट किंवा दुसऱ्या गाण्यावर, अश्लील अशा गाण्यावर थिरकताना दिसतात. मोठमोठे मंडप टाकले जातात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज डी जेचं प्रमाण वाढलेलं आहे, डॉल्बीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं राजकारणामध्ये काकाविरुद्ध पुतण्या, भाऊ भावाविरुद्ध भाऊ, घरामध्ये जसं असं वातावरण निर्माण झालेलं इलेक्शनना निवडणुकीच्या वेळेस उभे राहतात, तसंच प्रत्येक घरामध्ये एक भाऊ एका मंडळाचा अध्यक्ष असतो तर दुसरा भाऊ दुसऱ्या मंडळाचा अध्यक्ष. त्यावरून तुमचा गणपती मोठा की आमचा गणपती मोठा, आमचा गणपती मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी खूप मोठा असणार आहे, मग त्यासाठी आम्ही खूप मोठी वर्गणी गोळा करणार आहे, असं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं गणेश उत्सवाचं अलीकडं विडंबन होताना दिसतं आहे की लोकमान्य टिळकांनी जो हेतू समोर ठेवून सुरू केला होता गणेशोत्सव, तो आज दिसत नाही. ही फार मोठी खंत आणि खेदाची बाब आहे. उत्सव, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी वगैरे जरूर साजरी करावेत, त्याबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान आहे आणि करायलाच हवे. कारण का तर आपली संस्कृती, आपली परंपरा त्यामुळे आपल्या पुढच्या भावी पिढीला कळते. हे तर शंभर टक्के साजरे उत्सव करायला पाहिजे, परंतु त्यामागचा उद्देश चांगला असायला पाहिजे. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामागचा हेतू हा खूप चांगला असायला पाहिजे. आज अनेक मंडळे झालेत, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ज्याच्या त्याच्या जाती धर्मानुसार देव असतात. परंतु आपण काय केलं आहे, त्यांना आता रस्त्यावर आणलेलं आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्यामुळे रस्त्यावर खूप मोठी गर्दी होते, अतिक्रमण होतं, वाहतुकीला त्रास होतो, अपघाताचं प्रमाण वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडं जी तरुण पिढी आहे, भांडणं वाद वगैरे होतात, वर्गणीसाठी दुकानदाराला दम वगैरे दिला जातो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही खरेदी मात्र ऑनलाईन करायची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्गणी मात्र ह्या दुकानदाराला मागायची. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि दुःखाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या तरुण पिढीलासुद्धा कळायला पाहिजे की आपण हा उत्सव साजरा करतो, यामागचा हेतू काय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडं फक्त नुसती स्पर्धा आणि चढाओढ चालू आहे. मग हे सगळं कोण करतं, तर हे सगळं राजकीय नेते करतात. राजकीय नेते ह्या तरुणांना माहीत नसतं, ह्या तरुण पोरांना थिरकवतात, मंडपासमोर नाचवतात. आणि बरेचसे तुम्हाला सांगतो, आपण बघतो की जे गाणे जे लावलेले असतात मंडपासमोर, देवदेवतांची गाणे, महापुरुषांची गाणे, त्यांचे अभंग किंवा त्यांचं जीवनपट असं किंवा त्यांचं चरित्र, ह्याच्याऐवजी अश्लील अशी गाणे लावले जातात. झिंगाट्या गाण्यावर बरेच मुलं मुली, तरुण पोरं पोरी नाचताना दिसतात. आणि आज जर आपण विचारलं त्या पोराला, अरे मुला तुझे वडील काय करतात, तर ते पोरगं सांगत असतं की माझे वडील मंडपासमोर नाचतात. म्हणजे हे काम करतात का, मंडपासमोर नाचणं हे काम आहे का? म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि सोलापुरातच हे फार मोठं आहे, बाकीच्या ठिकाणी असं नाही आहे. त्यातून मग भांडणं, मारामारी, वाद होतात. सगळं आपण एकच आहोत, परंतु तुझा मंडळ मोठं, माझं मंडळ मोठं, तू मोठा का मी मोठा, आणि ह्यामध्ये राजकीय लोक, विविध पक्षाची लोकं, हे सगळे नेते मंडळी आतून सगळे एकच असतात, वरून मात्र लोकांना वेगवेगळे दाखवतात, त्यातून भांडण मारामाऱ्या होतात आणि त्याचमुळं बरेचसे अपघात वगैरे पण होतात, विजेचा शॉक वगैरे बसला जातो. तरुण मुलं असताना कित्येक तरुण मुलं मेलेली आहेत, त्यांच्या जीवाची पर्वा कोण करतं? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे कार्यक्रमाचं काम कोण करतं तर राजकीय नेते करतात. आणि मग शेवटी त्या तो तरुण त्याच्यावर एकदा भांडणं झाली, मारामारी झाली की त्या तरुणावर गुन्हा जर दाखल झाला तर त्या तरुणावर गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला नोकरीवर नोकरीवर अजिबात मिळत नाही आहे. त्यानंतर लग्नाचे तर विषय खूप लांबचेच आहे, त्यांना मुलगी पण कोण देत नाही, काम पण मिळत नाही आहे. मग शेवटी ते व्यसनाच्या आहारी जातात, गुन्हेगार प्रवृत्तीकडे वळतात आणि पुढे अट्टल गुन्हेगार होतात आणि ह्यांनाच आमचे राजकीय नेते पोचतात. म्हणजे आमचे हे राजकीय नेते ह्या तरुणांचं रक्ताचं शोषण करतात, हे तरुण पिढीला अजिबात कळत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा तरुण पिढीने पण विचार केला पाहिजे की सण उत्सव जरूर साजरे करावेत, आम्हाला पण त्याचा अभिमान आहे. आज रस्त्यावर मिरवणुका निघतात, दहा दिवस गणेशोत्सव असतो, त्यानंतर आंबेडकर जयंती असते, शिवजयंती असते, अशा अनेक महापुरुषांच्या जयंती वगैरे असतात. परंतु ह्या महापुरुषांनी काय केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार आहेत, संविधानाचे जनक आहेत, त्यांच्यामुळे आपण आज जगू शकतो, आपल्याला अधिकार मिळाला, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार त्यांच्यामुळे मिळाला. मग त्यांचा अभ्यास करणे, त्यांचं जीवन च चरित्र वाचन करणे हे बाजूला सोडून त्या त्यांच्या मंडपासमोर, शिवजयंतीसमोर किंवा त्याच्या महापुरुषांच्या जयंतीसमोर अश्लील अशी तुझी कंबर झिंगाट अशी गाणी लावली जातात आणि तरुण पोरीसुद्धा तोकड्या कपड्यामध्ये तिथं नाचताना दिसतात. आणि त्यामुळं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग तरुण पोरं पोरी एकत्र येतात, त्यातून भांडणं, वाद, छेडाछेड होते, वाद विकोपाला जातात आणि त्यातून मारामारीचे प्रकारसुद्धा वाढतात. मग सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे सौंदर्य लपवण्यातच खरं सौंदर्य दडलेलं असतं. ह्याच्या तरुण मुलींना हे पण कळायला पाहिजे, त्यांनी पण त्याचा विचार केला पाहिजे की आपण उत्सव साजरा करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवदेवताचं स्थान हे रस्त्यावर नाही आहे तर आपल्या हृदयात असायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अलीकडं गणेशोत्सव, शिवजयंती, महापुरुषांची जयंती तर असतेच, नसेल तर कुठल्या तरी एखाद्या गल्लीतल्या वडापाव विकणाऱ्या नेता असतो, तो पुढं कुठंतरी एखादा पुढारी वगैरे होतो, त्याचा वाढदिवस तर असतोच, त्यानिमित्त कार्यक्रम तर असतात. अक्षरशः रस्त्यावर तलवारीनं केक कापले जातात. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे फार मोठी शोकांतिका आहे. वास्तविक पाहता सोलापूरमध्ये बेकारी आहे, सोलापूर एक अगोदर कामगारांचं शहर म्हणून प्रचलित होतं, गिरणगाव म्हणून प्रसिद्ध होतं, हुतात्म्यांचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं. परंतु आज सोलापूरमध्ये खूप मोठी बेकारी आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर तरुणांना काम नाही, तरुण बेकार आहेत, असे अनेक प्रश्न असतानासुद्धा तरुण पोरं असे उत्सव वगैरे साजरे करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं तर मत असं आहे, देव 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 आणि महापुरुष ह्यांचं स्थान आपल्या हृदयात असायला पाहिजे. त्यांना आपण रस्त्यावर आणून त्यांचा आपण अवमान करतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीकडं लग्नकार्य वगैरे असलं की लग्नकार्यामध्ये सुद्धा मोठमोठ्या मिरवणुका काढल्या जातात. लग्नामध्ये त्या घोड्यावर हा घोडा बसलेला असतो आणि अलीकडे एक फॅशनच निघाली आहे की नवरा नवरीनी खाली उतरायचं आणि त्यांनी पण दोघांनी नाचायचं. ही असली फॅशन झाली. म्हणजे तो घोडा काय मुका प्राणी असतो, त्याला काय कळतं, पण ह्या घोड्याला कळायला पाहिजे की की येण्या जाणाऱ्या लोकांनासुद्धा त्रास होतो. ह्या नवरदेवाला कळायला पाहिजे की येण्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो, त्यातून अपघात होतात. त्यानंतरनं अपघात झाल्यानंतर पुढं वाद येतात, कधी कधी कुणाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. याला जबाबदार कोण? तुम्ही आम्हीच आहोत ना. सणोत्सव जरूर साजरे करावेत, परंतु त्यामागचा उद्देश चांगला असावा. सगळ्यात जास्त म्हणजे सोलापूर हे जयंती उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. सगळ्यात जास्त दहा दहा दिवस जयंती उत्सव आपल्या सोलापुरामध्ये चालतात. आणि अलीकडं डी जेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मोठमोठ्या ट्रॅली वगैरे असतात, टेलर मोठं असतात मोठमोठे, त्यामुळं कंटेनरवर येतात, अपघात होतो, विजेचा शॉक बसतो, बरेचसे तरुण मंडळींचा जीव पण ह्यामध्ये गेलेला आहे. हे प्रथमतः बंद होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरची लोकसंख्या अठरा लाख आहे, परंतु विमानसेवेसाठी फक्त चौदा पंधरा लोकांनी प्रयत्न केला, जनतेने प्रयत्न केला. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी विमानसेवा सुरू व्हावी किंवा सोलापूरचे प्रश्न सोडवावे यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न अजिबात केलेला नाही आहे. फक्त मतं घ्यायची, लोकांना मताचा जोगवा मागायचा, स्वतःचं कर्तृत्व काय सांगायचं नाही, महापुरुषांची नावं घ्यायची, त्यांना काहीतरी बोलायचं, उलटसुलट आरोप प्रत्यारोप करायचे आणि भांडण लावायचं, असं फक्त ह्या लोकप्रतिनिधी केलेलं आहे. सगळ्याच लोकप्रतिनिधी तसंच केलेलं आहे आणि फक्त नुसतं लोकप्रतिनिधी वापर करून घेतात. म्हणून ह्या लोकप्रतिनिधींनीसुद्धा विचार केला पाहिजे की आपण काय केलं पाहिजे. आता कालच बघितलं मी की सोलापूरच्या ज्या मिरवणुका आहेत ह्या डॉल्बीमुक्त, डी जेमुक्त व्हायला पाहिजेत. बरोबर आहे, कारण का तर त्याचे आवाजाची जी मर्यादा जी असते, माणसाच्या आवाजाची मर्यादा कानाच्या जर जास्त झाल्या तर माणसाचे कान फाटतात. कदाचित रुग्ण लोक असतात, वयोवृद्ध लोक असतात, यांना धक्का बसू शकतो, मानसिक धक्का बसू शकतो, हृदयविकाराचा धक्का होऊन ते मरूसुद्धा शकतात. त्यामुळं त्यास डॉल्बीमुक्त नाही इतर सगळ्याच मिरवणुका बंद केल्या पाहिजेत आणि सर्व लोकांनी विचार केला पाहिजे की आपले जे देव आहेत किंवा महापुरुष आहेत त्यांचे जयंती उत्सव आपल्या घरामध्ये जरूर साजरे करावेत, परंतु ते रस्त्यावर अशा मोठ्या प्रमाणावर लोकांना त्रास देऊन त्यातून काहीही साध्य होत नाही आहे आणि त्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च होतो. आणि हा खर्च जो आहे ह्या खर्च कोणाकडनं, नेत्यांकडनं, पुढा नेते पुढारी वगैरे देतात, कारण का त्यांना राजकारण करायचं असतं, निवडणुकीला उभं राहायचं असतं, हे देतात आणि ह्या तरुणांचा वापर करून घेतात. हे आमच्या तरुण पिढीला कळायला पाहिजे की आपण सण उत्सव साजरे करावेत, जरूर साजरे करावेत. आम्हाला पण अभिमान आहे, आपापल्या घरामध्ये करावे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे गणेशोत्सव, शिवजयंती किंवा जे महापुरुष वगैरे आहेत ह्यांचे चरित्र वाचावं, ह्यांच्या चरित्राचं वाचन करावं, इतरांना सांगावं त्यांनी काय केलं आणि आपण काय करतो, कशासाठी करतो, त्याचा उद्देश काय. आता काल परवा दोन दिवसा काल मोर्चा झाला की सोलापुरामध्ये जी मिरवणूक आहेत डॉल्बी मुक्त व्हायला पाहिजेत. मला खूप आनंद वाटला की बरेचसे लोक, बरीचशी जनता एकत्र आली, बऱ्याचशा लोकांनी सह्याची मोहीम वगैरे राबवली होती. आणि त्याच वेळेस पोलिसांनी सुद्धा आश्वासन दिलं की जर राजकीय नेत्यांचा दबाव नाही आला तर आम्ही काही एका दिवसातच आम्ही हे बंद करू शकतो. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे ह्यांना खतपाणी घालण्याचं काम कोण करतं, हे राजकीय नेतेच करतात, हे पण सिद्ध झालं. आज पेपरलाच आहे. पोलिसांनी सांगितले की जर राजकीय दबाव नाही आला तर आम्ही हे एका दिवसात बंद करू शकतो. तर सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की आपण सण उत्सव कशासाठी साजरा करतो, त्याचा उद्देश काय, त्याचं ध्येय काय, त्यातून काय निष्पन्न होणार आहे, याचा पण विचार होणं आवश्यक आहे. कालचा जसा मोर्चा निघाला तसंच सोलापूरच्या प्रश्नासाठी आता लोकप्रतिनिधी नाही तर सर्व जनतेनेच एकत्र येणं गरजेचं आहे. सर्व जनतेने एकत्र यावं, विचार करावा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व तरुण पिढीने सुद्धा विचार करावा, सर्व लोकांनी विचार करावा की आपण महापुरुषांचे जयंती उत्सव जरूर साजरे करावेत, परंतु त्यांचं स्थान जे आहे त्यांचं स्थान खूप मोठं आहे, ते आपल्या हृदयामध्ये असावं. त्यांचं त्यांना रस्त्यावर आणून त्यांचा अवमान होऊ नये हीच अपेक्षा.
जर तुम्हाला कानासंदर्भात कोणत्याही वेदना होत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कमी ऐकू येणे, चक्कर येणे किंवा कानात आवाज येणे यापैकी कोणताही त्रास होत असेल तर नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकमध्ये चालू आहे. क्लिनिकच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त तेवीस ते सव्वीस ऑगस्ट पर्यंत शिबिर होणार आहे आणि त्यामध्ये नऊशे रुपयांची तपासणी फी फक्त दीडशे रुपये असणार आहे. या शिबिरामध्ये श्रवण यंत्रावरती भरघोस सवलत व सुलभ हप्त्यावर देखील खरेदी करता येईल आणि एवढंच नाही तर जुनी मशीन देऊन नवीन देखील खरेदी करता येईल. जर तुम्हाला कानासंदर्भात कोणत्या तपासण्या करून घ्यायच्या असतील तर आत्ताच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला, तिसऱ्या मजला, वेलनेस झोन.